माण तालुक्यातील महादेव डोंगर रांगेत माणगंगेच्या उगमाशी असलेल्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी वारुगडाची निर्मिती केली गेली. सुमारे साठ एकर क्षेत्रात वसलेला Varugad हा किल्ला माची व बालेकिल्ला असा दोन क्षेत्रात विभागलेला आहे. वारुगडाकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्याने माचीवर प्रवेश केल्यावर समोरच बालेकिल्ला व माचीचा परिसर नजरेस पडतो. किल्ल्याच्या माचीचा भाग तटबंदीने वेढलेला असून माचीवरील तटबंदी आजही मोठ्या प्रमाणावर शिल्लक आहे. रस्त्याच्या उजव्या बाजूस शिवमंदिराच्या दगडी बांधकामाचा दरवाजा नजरेस पडतो. या मंदिरापाठीमागे एक मोठे तळे आहे. येथून पुढे आल्यावर उजव्या बाजूस पाण्याची खांब टाकी आहे. या टाक्यात उतरण्यासाठी पायऱ्या असून आतील बाजूस एक भुयार दिसून येते. टाक्याच्या बाजूला वडाच्या झाडाखाली एक शिवलिंग दिसून येते. माचीवर जुन्या वास्तूंचे अवशेष नजरेस पडतात. येथील भैरवनाथाच्या मंदिरासमोर विरगळ व दगडी दिवा पाहायला मिळतो. बालेकिल्ल्याच्या पश्चिमेकडील बाजूस पाण्याचे एक भले मोठे टाके पाहायला मिळते. या टाक्यात उतरण्यासाठी पायऱ्या असून टाक्यासमोर तांदळा असलेले एक लहान मंदिर आहे. माचीकडून वर जाणाऱ्या वाटेने आपण बालेकिल्ल्याच्या उत्तराभिमुख दरवाजात पोहोचतो. बालेकिल्ल्याची तटबंदी व बुरुज आजही शिल्लक असून दरवाजावरील कमान मात्र ढासळलेले आहे. दरवाजासमोर बालेकिल्ल्याचा उंच बुरुज असून त्यावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. याच्या समोर एक इमारत असून याच्या पुढे पाण्याचे टाके व एक विहीर आहे. बालेकिल्ल्याच्या तटबंदीत पाच बुरुज असून येथे एका ठिकाणी मोठ्या आकाराचे दगडी जाते पाहायला मिळते. माथ्यावरून संपूर्ण माची, सीताबाईचा डोंगर तसेच महादेव डोंगर रांगेतील विस्तीर्ण प्रदेश.